नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. न्यूज महाराष्ट्राचे कार्यकारी संपादक रवी पी ढवळे सर यांनी राष्ट्रीय कार्याध्यक्ष भीमराव आंबेडकर यांची घेतलेली मुलाखत पाहू.
सत्तावीसवा वर्धापन दिन साजरा केलेला आहे. आपल्यासोबत भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब आहेत. साहेब, आज भारतीय बौद्ध महासभेने चांगल्या पद्धतीने भरारी घेतलेली दिसते. महाराष्ट्रात नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर पण आपण वेगवेगळे दौरे करत आहात. जे बाबासाहेबांनी स्वप्न पाहिलं होतं की मी संपूर्ण भारत बौद्धमय पूर्ण करेल, तो त्यांचा नातू पुढे घेऊन जाताना दिसून येत आहे. काय सांगणार आहात तुम्ही?
नवी मुंबई भारतीय बौद्ध महासभेचा आज सत्तावीसावा वर्धापन दिन आणि त्यांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुमच्या चॅनलच्या माध्यमातून देतो. बाबासाहेबांनी या देशामध्ये धम्मक्रांती केली. बाबासाहेबांनीच भारतीय बौद्ध महासभेची स्थापना केली. या भारतीय बौद्ध महासभेच्याच म्हणजे बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाच्याच बॅनरखाली बाबासाहेबांनी धम्मक्रांती केलेली आहे. आणि कार्याध्यक्ष नावाने मला ही जबाबदारी आहे आणि जबाबदारी पार पाडण्याचा मी प्रयत्न करतो आहे. मी नाही म्हणणार की स्वतः की मी सक्सेसफुल झालो आहे, पण माझ्याकडून जेवढा प्रयत्न होतो आहे तेवढा मी करतो आहे. बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की बौद्धमय, बाबासाहेबांचं वाक्य हे मिसकोटेड होतं आहे. बाबासाहेबांनी ज्या ज्या घोषणा केलेल्या आहेत त्या बाबासाहेबांनी आपल्या हयातीमध्ये म्हणजे जिवंतपणी बाबासाहेबांनी त्या संपूर्ण अंमलात आणलेल्या आहेत. बौद्धमय करेन म्हणजे बाबासाहेबांनी ह्या देशाची प्रतिमा बौद्धमय संविधानाच्या माध्यमामधून ही केलेली आहे. संविधानाचं प्रियांबल जर उघडलं आणि त्याचा नीट निरीक्षण आणि त्याचा जर अभ्यास केला तर हे प्रियांबल हे संपूर्ण बुद्ध धम्माच्या, भगवान गौतम बुद्धाच्या बुद्ध धम्माच्या शिकवणीवरती आधारित आहे. प्रियांबलमध्ये जी समता दिलेली आहे, स्वातंत्र्यता दिलेली आहे, ही बाबासाहेबांनी बौद्ध धम्मामधून घेतलेली आहे. बाबासाहेबांनी देशाची प्रतिमाच ही बौद्धमय केलेली आहे. म्हणून बाबासाहेबांनी जे उद्दिष्ट ठेवलं होतं त्यांच्यासमोर की बौद्धमय करेन, तर अशा प्रकारे बाबासाहेबांनी हे सगळं केलेलं आहे. तिरंग्यावरती चक्र आहे, हे धम्मचक्र आहे, सम्राट अशोकाचं धम्मचक्र आहे. ह्या देशामध्ये बाबासाहेबांनी पिंपळाच्या पानाला राष्ट्रीय झाड म्हणून, राष्ट्रीय वृक्ष म्हणून त्या पुन्हा भगवान बुद्धाशी निगड निसडित आहे. कमळ हे फूल देखील बाबासाहेबांनी दिलेलं आहे. पुन्हा भगवान गौतम बुद्धाच्या प्रतिमा बघितल्या त्या कमळाच्या फुलावरती आहेत.
ह्या ज्या बाबासाहेबांनी जुनं जे पार्लमेंट होतं तिथे जे स्पीकर बसत होते, सभापती ज्याला म्हणताय, त्या सभापतीच्या मागच्या बाजूला संपूर्ण धम्मपद बाबासाहेबांनी कोरून ठेवलेली. स्वतः मी बघून आलेलो आहे त्या काळामध्ये. राष्ट्रपतीचं भवन हे स अशोका भवन म्हणून त्यांचा जो हॉल आहे, अशोका भवन म्हणून आहे की ज्याच्यामध्ये आज मिनिस्टरची ओथ सेरेमनी होते ती. भगवान गौतम बुद्धाची प्रतिमा आहे, तो देखील हॉल मी बघून आलेलो आहे. जेणेकरून या देशाची संपूर्ण प्रतिमा बाबासाहेबांनी बौद्धमय केले. म्हणजे बाबासाहेबांनी ज्या काय घोषणा केल्या त्या त्यांनी त्यांच्या हयातीत केलेल्या आहेत. आम्हाला फक्त एवढंच करायचं आहे की बाबासाहेबांनी दिलेला धम्म, बाबासाहेबांनी केलेली धम्मक्रांती ही शेवटच्या शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब आणि वंचित समाजासमोर नेणं आणि त्यांना ह्या पाखंडवाद, अंधश्रद्धा, विषमतेमधून बौद्ध धम्माकडं आणणं हे आमचं काम आहे.